नमस्कार शेतकरी बंधूंनो, एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज चोवीस जून दोन हजार पंचवीस. आज आपण या चार्टच्या माध्यमातून काल तेवीस जून रोजी महाराष्ट्रामध्ये जे काही ठराविक ज्या बाजारपेठा आहेत त्यामध्ये कांद्याची आवक किती, सरासरी भाव या चार्टच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये शंभर गाड्यांची आवक झालेली आहे. पावसाला सुरुवात सुद्धा सुरुवात निलाव चालू झाल्यानंतर एक अर्ध्या पाऊण तासानं झिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. तर काल सोलापूर सॉरी कोल्हापूर बाजार समितीमध्ये तेवीसशे अठ्ठ्याण्णव क्विंटल इतकी कांद्याची आवक होती. त्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त बावीसशे रुपये तर सरासरी बाराशे रुपये असा दर कोल्हापूरला मिळालेला आहे. तर कराडला एकशे चौऱ्याहत्तर क्विंटलची आवक असून कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त सतराशे तर सरासरी सतराशे रुपयेचा या ठिकाणी दर मिळालेला आहे. तर सोलापूरमध्ये दहा हजार चारशे चोपन्न क्विंटल इतकी कांद्याची आवक असून कमीत कमी शंभर, जास्तीत जास्त बावीसशे तर सरासरी अकराशे रुपये असा दर सोलापूर बाजार समिती मिळा मध्ये मिळाला असून त्याचप्रमाणे खाली आपण नागपूर व पुणे या ठिकाणचा दरही पाहू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी सरासरी जर कांद्याची विक्री होत असेल तर ती सोलापूर बाजार समितीमध्ये कमीत कमी ती अकराशे रुपये इतकी निचांकी पातळीवर आहे आणि आवक मात्र सोलापूरला जास्त असते, तर सरासरी भाव मात्र सर्वात कमी असतो. काही व्यापारी हे काही चांगल्या वकला ह्या जादा किमतीनं विक्री करताना आणि त्याची हवा केली जाते आणि त्यामुळंच या ठिकाणची बाजारपेठ मोठ्या कांद्यासाठी प्रसिद्ध आहे. नमस्कार, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.